नमस्कार, गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचा आज शूटिंग. या शूटिंग दरम्यान आज आपल्याकडे पाहुणे आलेले आहेत. ते पाहुणे आलेले आहेत लातूर येथून. तर लातूर येथून अगदी आमची छोटी बाल फॅन ही सुद्धा आलेले आहेत, त्यांचा परिवार आलेला आहे. खरंच अशी लोक येतात आणि आम्हाला शुभेच्छा देतात, त्यावेळेस मनस्वी आनंद होतो. दादा, तुम्ही लातूरमधून कुठून आलेला आहात आणि तुम्हाला इतक्या लांब काय येऊ वाटलं?
नमस्कार. आम्ही लातूरहून खास भेटीसाठी कांबळेश्वर येथे रामभाऊ, बाळासाहेब, साहेबराव पाटील यांना सगळ्यांना, आम्ही सगळ्यांची ऍक्टिंग पाहून आम्हाला प्रत्यक्षात असं वाटलं की कुठल्या तरी एखाद्या मोठ्या चित्रपटाच्या सेलिब्रिटींना भेटण्यापेक्षा आपल्या ग्रामीण भागातूनच अशा पद्धतीचे व्हिडिओ शूटिंग करून यूट्यूबवरती व्ह्युअर्स मिळवणारे जे आपले कलाकार आहेत यांना जाऊन भेटावं म्हणून आम्ही खास तुमच्यासाठी सकाळी बेत करून तुम्हाला भेटण्यासाठी आलो.
म्हणजे नियोजन करून.
संपर्क झाला, नियोजन हा नियोजन केलं, संपर्क झाला बाळासाहेबांचा. बाळासाहेबांनी पण सांगितलं आज या, आणि खूप छान वाटतं एखाद्या ग्रामीण भागातून म्हणजे कुठल्याही सुविधा नसताना, म्हणजे लॉकडाऊन पासून आपण जे सुरुवात केली, आपली सुरुवातीपासूनचे सगळे एपिसोड आम्ही पाहिलेले आहेत.
Repeat repeat.
आणि हा रिपीट रिपीट एक आमचा मेंबर तर आहे की त्याला ते दुसरे काही युट्यूबवर पाहतच नाही तो ओनली.
आता ताई तुम्ही म्हटला की आम्ही रिपीट रिपीट पाहतो, काय नेमकं आवडतं तुम्हाला वेब सिरीज मधलं?
वेब सिरीज मधलं हे आवडतं की तुमचं जे अ, बोलणं आहे किंवा तुमचं जे प्रेझेंटेशन आहे ते असं आर्टिफिशियल वाटत नाही, ते आपल्यातलेच आहेत, आपल्या घरातलेच सदस्य बोलतायत आणि सगळ्यांचं असं टेन्शन हां.
आपले आपले हा सहकुटुंब एकत्रित बसून पाहावे अशा पद्धतीची कॉमेडी.
आणि आम्ही सगळे जेवण करताना, जेवण झाल्यावर आम्हाला वेळेचं भान सुद्धा राहत नाही की किती वाजले काय.
हम्म
आणि ही तर छोटी माझी आडवं पडू पडू हसते बा, जेव्हा बाळासाहेबांची कॉमेडी असते ना त्यावेळेला खूप म्हणजे सगळे घर आनंदी होतं, कुठलाही ताण आमच्यावर राहत नाही. आणि हे बघण्यासाठीच की तुम्ही प्रत्यक्षात कसं आहात हे बघण्यासाठी आम्ही तिथून इथपर्यंत आलेलो आहोत.
हम्म
आणि हे आमचे बच्चे आहेत अ, प्रशांत स्वामी, हे सगळ्यात जास्त तुमचे फॅन आहेत.
हा सगळ्यात जास्त.
रिपीट रिपीट त्यांचे खूप सगळं तुमच्या वेब सिरीज सुरू झाल्यापासून प्रत्येकाचं काय काय आहे, कसं कसं आहे सगळं त्यांना माहिती आहे. म्हणजे हे सगळं बघण्याचा योग त्यांच्यामुळे आम्हाला आलेला आहे. आणि असंच तुम्ही पुढे चालून खूप सगळ्या लोकांचं मनोरंजन करावं अशी आमची खूप इच्छा आहे. सगळ्यांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
एका भगिनीच्या इतक्या बोलक्या प्रतिक्रिया, म्हणजे आम्ही तर म्हणतो की आमच्या महाराष्ट्रातल्या सर्व भगिनींच्या वतीने मांडलेलं त्यांनी आमच्याबद्दलचं एक ही कृतज्ञता आहे. आम्ही खरंच तुमचं आभार मानावं तेवढं कमीच आहे. या लेकरासहित आलेला आहे, तुम्ही रिपीट रिपीट बघता, त्याचं कारणच असं आहे आपल्या वेबसिरीजचा आपण एक दर्जा ठेवलेला आहे. कुठेही विचित्रपणा नसावा, कमरेखालचे विनोद नसावेत, सहकुटुंब सहपरिवार यांनी बघण्यासारखा हा काय.
हम्म. अगदी लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत आम्हाला सगळ्यांनाच तुमचा हा शो आवडतो आणि कुठेही संकोच वाटत नाही बघताना, असं एकदम फ्री माइंडली सगळे बघू शकतो.
पाहण्यासारखं.
आणि मुलांनाही आम्ही आवर्जून बघा, विनोद कसा असतो, कसा निखळ असतो, एकमेकांमधलं बॉन्डिंग कसं असतं, भांडण कसं असतं, गावातलं वातावरण कसं असतं, पद कसं असतं, कुठला तंटामुक्ती अध्यक्ष कोण आहे, तो कसा काम करतो, गावातले पाटील कसे असतात, अण्णा कसे असतात. अण्णाचा रोल तर आम्हाला खूप आवडतो. तुमचं मनस्वी अभिनंदन. आणि आम्ही आता सहज सगळं आमच्या डोळ्याने बघितलं तर आम्हाला खूप समाधान वाटलं की खरेच हे असे तुम्ही असंच हसत खेळत सदैव राहावे.
या म्हणजे ह्याच्यासाठी विशेष पासष्ट इंची टी व्ही आहे घरी.
हम्म.
त्या पासष्ट इंची टी व्हीवरती, यूट्यूबवरती आणि विशेष वायफायचं कनेक्शन असल्यामुळं कुठलंही म्हणजे डिस्टर्ब न होता फुल स्क्रीनवरती एच डी मध्ये आम्ही सगळे तुमचे
हम्म. अजून आमच्या घरचे खूप सारे आहेत की ते तुमचे खूप मोठे फॅन आहेत, पण त्यांना येऊ शकले नाहीत.
फॅन आहेत. आम्ही सोबत घेऊन येऊ शकलो नाही. हा.
आणि दुसऱ्या वेळेला अजून आम्ही सगळेजणच येणार आहोत, सगळी पूर्ण फॅमिली.
फोन केल्याशिवाय येऊ नका आमच्या.
वा.
ठराविक दिवशीच लोक सापडतात, सापडत नाही आमची माणसं.
तर आपण लातूरवरून आपल्या गावरान फिल्म्स प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजच्या सर्वच कलाकारांना भेटण्यासाठी आला आहात. खरं तर अं, हे उंचीच्या शिखरावरती वेबसिरीज काय गेली तर तुमच्यासारख्या रसिक मायबाप प्रेक्षकांनी प्रेम केलं, आम्ही फक्त कला सादर केली आणि हे आपलं असंच प्रेम आमच्यावरती राहू द्या. आम्ही नवीन चांगले चांगले अजूनही एपिसोड घेऊन येत राहू आणि आपण सर्वांनी नक्की बघत राहा चांडाळ चौकडीच्या करामती.
धन्यवाद. धन्यवाद.
घ्या ते सत्कार घ्या.
दादा फोटो.